नमस्कार, मी रोहिणी, माझ्या चॅनलवर परत एकदा तुमचं स्वागत करते. तर आज आहे स्वामींचा प्रकट दिन, तर आम्ही चाललोय आता इथं केंद्रामध्ये. तर तर चला.
तर मी आली आता केंद्रात. तर वातावरण थोडं ढगाळलेलं होतं, पावसासारखं वातावरण पण झालेलं होतं. मंदिरात प्रवेश करण्या अगोदर नारळ, फुलं, अगरबत्ती घेतली. अगरबत्ती ते घेऊन हातपाय स्वच्छ धुतले. त्यानंतर औदुंबर वृक्षाचे दर्शन घेतले आणि औदुंबराला प्रदक्षिणा मारल्या. त्यानंतर मंदिरात गेले. स्वामी समर्थांचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटत होतं. मग थोडा वेळ तिथं बसली, नामस्मरण केले. त्यानंतर स्वामी समर्थांची आरती केली आणि मग आम्ही घरी आलो. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.